साहेब. जोरदार टाळ्यांनी आपण आमंत्रित करूयात सन्मान्य खासदार निलेशजी लंके साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधताय. या आनंदोत्सवाच्या माध्यमातून सर्वसामान्यांचं सरकार पुन्हा एकदा इथं स्थापित करताना आदरणीय पवार साहेबांचे विचार घेऊन लढा देणारे खासदार निलेशजी लंके साहेब.
रामकृष्ण हरे. आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा पा- कार्यक्रम होत आहे, आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब, ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी, सर्वच नवनिर्वाचित खासदार. अरे मित्रांनो, ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है विधानसभा. अरे आदरणीय पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफळाच उडाला. अरे पवार साहेबांचा नाद करता काय? नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांनो. अरे भले भले थकले. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आता मुंबईवर झेंडा आणि डायरेक्ट बहुमतानीच असा खटका पडला पाहिजे ना, तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेंडा डायरेक्ट मुंबईवर विधानसभेमध्ये फडकला पाहिजे. नुसतं शिट्ट्या मारल्या आणि घोषणा देऊन जुळत नाही. आजच प्रचाराचा नारळ फुटला पाहिजे ना आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा. आणि सगळ्यांनी जाताना खुणगाठ बांधायची. मी माझ्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. ही सगळ्यांनी खुणगाठ बांधायची, त्यात मी सुद्धा असणार आहे. मी तर साहेबांना शब्द देतो, बाराची बारा साहेब आणून घालितो, बाराची बारा. निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. तुम्ही काय काळजी करू नका. मी तर कसा पैलवान आहे माहित आहे ना, डायरेक्ट असा कोल्या भरीतो ना डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच. मुळे काही काळजी करू नका. पण खरंच मी साहेबांमुळे खासदार झालो रे. मी खासदार झाल्यावर मी तर बऱ्याच जणांना विचारलं, अरे मी खरंच खासदार झालो का काय? ते अरे येडे झालो ना खासदार तू. मग नंतर तात्यांना विचारलं, म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही ना बदलायचं.
हा म्हणलं सर्टिफिकेट नाही बदलायचं, ते लय आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले. पण ते कसं आहे, नुसता लय दोनशे किलोचा असला पण असा जरी असला ना पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालमीतला, डायरेक्ट असंच. आपल्या सगळ्यांना जाता जाता विनंती करतोय, आता विधानसभेसाठी तयारीला लागायचं. आणि तुम्ही तर असं मला डोक्यावर घेतलं ना, त्या पहिल्या दिवसापासून डोक्यावर घेतलं ना, सगळ्यांना असं वाटलं कधी याला दिल्लीत नेऊन टाकतो. आता दिल्लीत आम्हाला पाठवलं ना आठ जणांना, बघा आम्ही पण कसं काम करून दाखवतो. संसदेत नाही शेतकऱ्यांना न्याय दिला ना तर बंदच पाडितो संसद आम्ही. ते तर आमचं कसं आहे, आमचं काम हटके आहे. काय फरक पडतोय शेतकऱ्यांसाठी? आमच्या एका कार्यकर्त्याने कांदा दाखवला, मी कालच साहेबांना विचारलं, हे जरा आचारसंहिता नियम मला एवढं कळत नाही. म्हणलं मला आंदोलन करायचं आमच्या दुधांच्या दूध दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी. ते मला म्हणले जरा कळ काढ, दिल्लीला जा, सर्टिफिकेट घेऊन ये आणि मग लढ. म्हणलं तुला त्याच्याशिवाय तर काय तुला दम निघायचाच नाही. त्यामुळं एकदा दिल्लीहून जाऊन येऊन जरा अंदाज घेतो दिल्लीचा कसं काय, निम्मा अंदाज घेतलाय मी.